तर एक मुलगी होती वासंती म्हणून, मद्रासी ब्राह्मणाची, तिचा वडील सर्व्हिसला होता देहूला डेपोट.
हं. बर. हां. हं.
ती इतकी माझी लाडकी झाली, ती काही बारकी नव्हती, नाती होती, लाडकी झाली.
हं. बर. हां.
येऊन ती तालमीपाशी खोली आमची स्वयंपाकाला असायची, त्या खोलीत येऊन बसणार, पाण्याची कळशी आणून देणार आणि मला हळूच म्हणणार, अण्णा आम्हाला तालमीत येऊ देते का हो बसायला, तुझ्या आईला तालमीत बायका येऊ देते त्या का?
हं. हां. हां.
मी म्हणणार बरं राहू दे म्हणणार.
हां.
कपडे का हो तिनं धुवून दिली नाही, ती कपडे काढून ठेवले घाण झालेले घेणार, नदीवर धुणार आणि आणून वाळू घालून इस्त्री करून आणून ठेवणार.
हं.
ती बामणाची मुलगी.
येऊ
मग ज्या वेळेला मी आता कुस्ती सोडल्यावर माझे मुलं बाळ झाल्यावर ती गेली आपल्या गावाला, बाची सर्व्हिस संपल्यावर गेली. पण संभाबाचा मला मी ते आलता फोन आलता, अण्णा तुमची वासंती आता गेली आपल्या गावाला आणि ती आता कधीच भेटणार नाही म्हटल्यावर माझ्या बसलेल्या जाग्याला माझ्या डोळ्यातनं पाण्याचं ठेम त्यावेळेला पडलेलं आहे.
कोण? हां. हां. काय सांगताय?
इतकं माझं भणी भावंडाचं प्रेम माझं. मला घरच्यासारखं मुलासारखं त्या मालकाच्या पोरांच्या आईनं मला मा लेकासारखं सांभाळलं.
हं.
सकाळी लिटर संध्याकाळी दूध लिटर द्यायची, मोजमाप नाही, पीठ आलं गावाकडून गाय गाव आलं गहू दळून द्यायची. तिची त्यांची बहीण एक होती कोडगुण पाटलाची, वय वीस बावीस वर्षाची, तिला अजून लग्न होतं, पण येऊन माझ्या खोलीत बसून मला चपात्या करून देत होती.
हं. हं.
एवढा माझ्यावर विश्वास यांचा होता.
क्या बात है!
एक माझं सर, एक माझं वागणं पूर्वीपासून कोणी काही म्हटलं तर कोणी काय म्हटलं, एक माझं वागणं मला आजपासून जगवलं.
हं. हं. म्हणजे कधी वाईट
वाईट नाही, भावना मनात नाही. ज्या करोलीत माझी मालकीन सोडून सगळ्या आया बहिणी माझ्या मी मानतो अजून. समजलं का?
तुमच्याकडून आदर्श घेण्यासारखा आहे बाबा. जय हिंद, जय भारत. काल छत्रपती शाहू महाराजांची प्रतिकृती असणारे कोल्हापूरचे बाबाराजे महाडिक, त्या बाबाराजे महाडिकांनी मला एक व्हिडिओ पाठवला. तो व्हिडिओ म्हणजे पंच्याण्णव वर्ष वयाचा पैलवान आण्णा पाटोळे यांचा व्हिडिओ पाठवला. आणि तो फोटो बघितल्यानंतर, तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला एवढं वाईट वाटलं की एक काळ असा होता की अडीच हजार बैठक आणि दीड हजार दंड मारणारा पैलवान आज थोडासा पंच्याण्णव्या वर्षी थोडं वयामुळं थोडं शरीर थोडंसं नाव नादुरुस्त असलेला पैलवान, आणि त्याची तब्येत पहिली बघितली, ज्यावेळी उडणचारीला मारलं त्यावेळीचं फोटो त्यांचं बघितलं आणि आताचं तब्येत बघितलं फार वाईट वाटलं. म्हणून त्यांना भेटण्याची माझी इच्छा झाली. आज त्यांच्या घरी आलोय. पंच्याण्णव वर्षे वय असणारा, नम्रता काय असावे ज्यांच्याकडून शिकायला लावणारा असा पैलवान म्हणजे पैलवान आण्णा बाळा पाटोळे यांच्या जवळ आलोय. त्यांचं गाव आहे करोलेटी.
जातीनं धनगर आहे, पण मला एवढंच सांगायचं की एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र केसरीची नंबर तीनची गदा ही ज्या मा- पैलवानाला मिळाली असते हा पैलवान आहे. पण दुर्दैवाने ती गदा यांना मिळाली नाही. तरी सुद्धा महाराष्ट्र केसरी न होता महाराष्ट्र केसरी असल्याचा आनंद घेणारा पैलवान म्हणजे पैलवान अण्णा बाळा पाटोळे आज त्यांच्या जवळ आलोय. नमस्कार हो.
राम राम.
थोडस तुमच्याकडून नवीन पिढीला तुम्ही काय सांगशील, नवीन पोरांनी काय सांगशील, त्यांनी काय करावं?
त्यांनी रोज उठावं पहाटे चारला, पहाटे चारला उठावं,
हा. हा.
सकाळची विधी उरकावी, हातपाय तोंड धुवावं
हा. हा.
आणि मेहनत करावी, बैठक जोर करावं आणि हौदा उकरावा, फळी वाढावी आणि संध्याकाळी चारला लढत करावी.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. तर किती लोकांची लढत करावी त्यानं, किती पैलवानांच्या बरोबर?
आता चांगला माझ्यासारखा एक चांगला पैलवान जर असेल तर तिच्या जोडीतली नसली तर चार दोन पोरं ओढून काढायला काय हरकत नाही.
चार दोन पोरं पाहिजेत.
हां, मग एका तालमीत कमीत कमी पंचवीस मुलं तरी असावी.
बरोबर. बरोबर.
म्हणजे कोणासंग कोण, कोणासंग कोण, कोणासंग कोण असे लढत पुरी होत जाते.
हम्म.
एकच मोठा पैलवान असून त्याला लढत देणार कोण नसेल तर त्याचं जमत नाही. कारण आम्ही जी कोल्हापूरला गेलो तिथं लढतीची पंचायती पडली म्हणूनच आम्ही कोल्हापूर गाठलं. आम्हाला कोल्हापूर गरिबाला कुठलं हो हा नाही भेटलं.
नाही भेटला असं?
शेतकरी कुटुंबातला मी माणूस, आडवा अक्षर येत नाही, शाळेचे भानगड नाही, आईबाप गरीब, पण बापाला नाद होता.
नाही. कुस्तीचा.
बापाने इथंच मला पैलवान केलं आणि मग कोल्हापूरला पाठवलं.
बरोबर.
कोल्हापुरात गेल्यावर एक वस्ताद म्हटले, पहिले महात होते हत्तीवर जुने काळचे, ते म्हणले बाबा पोरला घेऊन आलाय तर होय.
हम्म. हा हा.
अहो दुधाच्या किटल्या ठेवून पोरं पळून जाते तिथनं. बाबाने एकच उत्तर दिलं, माझा पोरगा पळून येणारा नाही.
तुमच्या वडिलांनी?
हां, माझ्या बाबाने उत्तर दिलं त्या म्हाताऱ्याला, माझा पोरगा पळून येणार नाही, कारण मी पहिलाच पैलवान केला आणि तुम्ही आता काय करणार आहे.
बर. हा हा की पळून येणार नाही. बरोबर बरोबर बरोबर.
हां,
मोतीबाग मध्ये जाण्याचा योग कसा आला हो?
मोतीबाग जाण्याचा योग मला असा आला, आमच्या शेजारला एक कंगनोळी म्हणून गाव आहे, कोंगनोळी.
कोगनोळी. हा.
तिथला एक पूर्वी माणूस कोल्हापूरला जाऊन राहिला होता, तुकाराम भातमारे म्हणून, संकपाळ.
बर. भातमारे. चांगला पैलवान होता ना भातमारे?
नाही, ते तो पैलवान नव्हता, पण त्याला नाद होता कुस्तीचा.
हा. कुस्तीचा. हा हा.
मग ते आपल्या जत्रेला वर्षाला याचा चार पोरं घेऊन मोठी बागटली.
याचा. हा हा.
ती मोठी बागट बघायला रोज लढती जात होता.
हा हा.
तो काय पैलवान नव्ह, पण ते शौकीन.
हम्म.
मग ते आम्ही इकडं कोरलीतून जाणार, त्याला दीड रुपया दोन रुपये आम्हाला मिळायचं मैदानात जत्रेत.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला मग आम्ही त्यांच्या नंतर बसलो आणि त्यांनी मला कोल्हापूर धावलं.
बर.
मग बाबा म्हणले मला जमायचं नाही, माझी गरिबी आहे, शेतीचा धंदा आहे, ते म्हटले नुसतं पोरग्याला लावून द्या माझे बघ. त्यांच्या हनुमान खानाळ कोल्हापूरला होती लक्ष्मीपुरीत जुन्या स्टँडवर.
बघतो. बर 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 हा हा.
हां, मग ते त्यांनी मला कोल्हापूर धावलं. खरा आईबाप माझा तोच मी समजतो.
बर. भातमारे, तुकाराम भातमारे.
हा हा तुकाराम भातमारे
तुम्ही कसं काय बरं तुम्ही त्या माणसाचा उपकार समजताय? कारण त्या माणसामुळे
समजतंय. म्हणजे मला त्यानं कोल्हापूरला आणलं, चौदा वर्षे सांभाळलं, चौदा वर्ष मला सांभाळलं.
काय बात आहे
पण मी काय करतोय, मी काय खातोय, पाटे त्याला दमाचा बाजीगर होता तर पाटे चारला येऊन मला उठवत होता तो.
तुम्हाला.
तालीम त्याच्या दुकानापासनं तालीम एक किलोमीटर आहे, पण ते कोट आणि जॅकेट आणि घालून सगळं अंगावर थंडीचं हवत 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 येऊन येणार आणि तालमीत मी उठलो का बघणार.
हम्म.
पण चौदा वर्षात एकही दिवस मी त्याला हातोरणावर दिसलो नाही, एवढी मी पट पाळली होती.
त्याच्या अगोदर उठून तुम्ही तयार व्हायचं.
आणि मी तेल तर लावलेला असायचा नाही, संडासला तरी गेलेला असायचा नाही, तेल तरी लावत बसलेला असायचा नाही, बैठक तरी चालू असायची.
हम्म.
मग
त्यामुळे ते कधी बोलला नाही भातमारे तुम्हाला कधीच?
नाही बोलला नाही, बोलासारखं मी वागतच नव्हतो. त्यानं करोलीला जा म्हटलं तरच मी कोल्हापूरला एक एक वर्ष मी माझ्या गावाला आलो नाही. ती म्हणणार अण्णा जरा गावाला जाऊन येऊ, काय काम आहे गावाकडं, तब्येत खराब होत्या, दोन दिवसात बाद होऊन येतोस,
मी घरला जायचं नाही.
नाही जाय. तर वर्ष वर्ष मी माझ्या घरला आलो नाही. मी माझा आईबाप म्हटलं नाही, त्यालाच आईबाप मी मानलेला माणूस आहे.
बरोबर आहे. काय बात आहे, क्या बात आहे. आताची पोरं जास्त लक्ष देत नाही व्यायामाकडं.
लक्ष देत नाहीत, कष्ट नको आहे.
हम्म.
आता इंजेक्शन झालंय, कुस्तीच्या फडात आत जाताना इंजेक्शन करते तर पाच मिनटं पावर राहते.
हम्म. हम्म.
आता असं झालं म्हणतात लोक, म्हणतात आम्हाला काय माहिती.
होय. तुम्ही असलं कधी काय बघितलं नाही ना इंजेक्शन वगैरे?
हे स्वतःच्या कष्टावर त्याची पैलवानकी होती हो.
बरोबर की.
हा आता एवढे आंधळकर मोठे पैलवान, पण माझ्या एवढं कष्ट जास्त जमत नव्हतं.
तुमच्याकडे कष्ट करत होतं
नाही नाही, दोन हजार बैठक व्यवस्था त्यांची फॉरवर्ड, मी पाचशे त्यांच्यापेक्षा जास्त करणार, दोघं संघच करणार पण.
त्यांच्या पाचशे तुमचे जास्त.
हां, तर माझी अशी आशा होती मी एक पैलवान चांगला आंधळकराच्या बी पुढला होईन, पण माझ्या हातानं मला धोका दिला, माझं नशीब तिथं खुटलं, हात निघाला, हात निघाला.
हम्म. आत निघाला.
चार्ली दावणगिरीवर कुस्ती होती गुडगिरीला कर्नाटकात.
हा बर. चा चार्ली, उडन चार्ली.
हां, चार्ली बुडन चार्ली तो सांगलीला करतो सराव, ज्योतिरामदादा तालमीत भोसले आमच्या शाळेत.
हा हा. हम्म. बरं हा.
मग पुन्हा हात निघाला तालमीत कुस्ती करून, जोडीत कुस्ती करून दमून कट्ट्याला धरून उभा राहिल्यावर मला नेणारा जे भातमारी होता ते म्हटला त्या हजाबा हंसनाळचं एक पोरगं होतं हंसनाळ, अरे हजाबा धर की कुस्ती जवळ आली, आठ पंधरा राहिली कुस्ती, आणि दमून उभा राहिला, धर त्याला ओढात ओढात म्हटल्यावर त्यानं ओढून हात ओढून घेतलं कंबर धरून, हात तोडून निघून जायला त्यानं ते हात सुटल्यावर पायाला मिट्टी मारली, पायाला मिट्टी मारल्यावर
हम्म. हम्म. तुमचे
मातीत हात टेकला ते उलटा टेकला, उलटा टेकला ते कोपराकडं थोडं असा वळायचा तो असा वळून इकडे टेकला.
अरे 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 अरे.
आता आज तागायत मला हाताचा त्रास आहे, आज तागायत मला हाताचा त्रास आहे.
तर तवा लागलं नसतं तर तुम्ही मग
मग माझी ईर्ष्याच होती, माझ्या मनातल्या मनात सांभाळणारी ईर्ष्या होती. कारण मी एक मोठा पैलवान होईन आणि तुकाराम अण्णाच्या ह्या कष्टाला मी फळ देईन. भातमाऱ्याच्या माझ्या बालाका मानलं नाही पण भातमाऱ्याला मानलं.
बरोबर. मग हे बरोबर. मग भात मारेन ज्यावेळी समजलं हे लागलंय तुम्हाला, त्यावेळी त्यांनी काय म्हणले तुम्हाला?
होय, त्याला म्हटलंय माझं नशीब फुटलंय.
त्याला वाईट वाटलं ना भात मारायला?
कट्ट्यावर बसले होते ते होते, त्यांनीच रे त्या हजाबाला धरायला लावलं.
हा हा
पण माझ्या हाताला लागला, मी पडलो, उलटा पालटा व्हायला आलो.
हा
लागल्यावर चंदर वस्ताद होते शिंदे, गणपू शिंद्याचे भाऊ चंदर चंदर शिंदे.
हा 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 बरा.
मग त्यांनी बसलेल्या जाग्याला माझं नशीब फुटलं म्हटले आणि डोळ्यातनं पाणी आपोआप त्यांच्या निघालं भातमाऱ्यांच्या.
भात मारायच्या की मी चुकलो म्हणले असतील,
नाही चुकलो नाही, माझं नशीब फुटलं, मी याला मोठा पैलवान करायसाठी आणले नाही, असं हिथं आता खुटला येऊ.
लागलं हाताला म्हणलं.
हा हाताला लागलं खुटलंच माझं, पुन्हा हाय ते जोडीत राहिलो पण वाढ वाढ झाली नाही. हा ते ते कोक्यात आलं पण निसावलं नाही.
बरोबर बरोबर बरोबर. निसावलं नाही, निसावलं नाही.
<laughs>
मग ह्याचं तुम्हाला वाईट वाटत नाही हो?
वाईट वाटून करायचं काय,
जे नशिबात आहे त्याच्या पुढे.
आपल्या आपल्या तकदीरात आहे ते होत असते.
फार मोठा संदेश नवीन पिढीला दिलेला आहे बाबांनी. आजकाल आम्ही थोडंसं अपयशी झालो, एखाद्या रिझल्ट आमचा लागला कमी, एखाद्या विषयात नापास झालो तर आम्ही दुःखी होतोय आणि आम्ही आत्महत्या करायला जातोय, किंवा कुठं पडलो तर दुःखी होतोय, कोणत्या माणसासंग बोलताना काहीतरी उलट बोला तर दुःखी होतोय. पण ह्या माणसानं ही हिंदकेसरी व्हायची स्वप्न बाळगणारा मनातल्या मनात त्या माणसानं म्हणते की आज माझ्या नशिबानं मला नाही बनवलं, मला काही दुःख वाटत नाही म्हणते. फार मोठी गोष्ट आहे.
हा
तुम्ही राजकारणामध्ये सुद्धा इथं गावात सरपंच होता का?
आपल्या गावात दांडगाव आहे ना, गावातल्यांच्या दांडगाव आहे ना, स्वतः मी ही नाही.
काय केलं? मग किती सरपंच होता का?
पाच वर्ष होतं की पैसे माझंच गेलं.
मग किती पैसे खाल्लं सा? किती
काय असं मिटिंगला असलं की त्या पाणी मी माझ्या पदरचा सांगणार, पैसे जायची गरजच नव्हती आणि घ्यायची गरज नव्हती.
का?
आता जे सरपंच घेतात म्हणजे घर भरण्यासाठी घेतात. मी माझ्या नावासाठी मला माझ्या मावस भावाने हे दांडगाव केला आणि दादा तुम्ही सरपंच व्हा. मला त्यातलं काय येतंय, शाळा नाही, आम्ही आहे की म्हणायचीच लिवायची सगळे करायची, पण मला नावाला हा सही करायची तेवढी मला मला सही शिकवल्या तेवढीच येते, लिवायला दुसरं येतच नाही.
सही तुम्ही करायचे? बर,
अण्णा बाळा पाट हा बाप पाठोळे <laughs>
आबा पाटोळे करायचं. <laughs> बर, आता मला सांगा, तालमी ज्यावेळी होता का नाही तुम्ही, त्यावेळी गणपती आंधळकरांच्या बरोबर खेळायचं तुम्हाला योग यायचा ना?
रोजच.
मग त्यांच्याबरोबर लढत द्यायची.
होय,
बरोबर. मग गणपती आले ते तांबडी माती पिक्चर मध्ये सुद्धा काम केलं त्यावेळी तुम्ही होता का?
ते ते नाही, मी पुन्हा सांगलीला आलो.
चांगलं आलं
सांगलीला मी हांडे पाटील तालमीत पाच वर्ष काढली.
बर.
जे मला नेल्याला भातमारे जे होता त्या अर्धा लकवा मारून मरण पावला.
हा. हा.
तीन वर्ष झिजून कवळ्या नाक्याला.
हा. हा.
माझं मन लागणार तिथे. मग भातमारे नाही म्हणल्यावर मला काय तिथं गोड वाटलं नाही.
भात मार नाही म्हणलं.
मी पुन्हा गावाला येऊन एक वर्ष राहिलो.
बर.
मग गावाला येऊन राहिल्यावर बेलीप पहलवान सांगलीचे, हा डाकवाला गावाला आला.
हा, बेली ब्लॅकवाला,
मग मला काय झालं, इथं आल्यावर त्या मंगळवेढ्याच्या माणसाने त्या दामूच्या लढतीसाठी, दाम म्हणल्याच्या लढतीसाठी तिकडे नेलं होतं.
दाम म्हणल्याच्या.
मी जात नव्हतो, पण तात्या म्हटलं आमचा भाऊ मी लावून देत नाही का, तर जगाय गेला म्हणते माझ्या भावाला, माझ्या इथे आई खाऊन राहू दे, तिचं लगीन होतं तर मी सांभाळतो.
बरोबर. हं.
मग ते ऐकलं नाही ती माणसं माझ्या ओळखीची होती, त्याचा भाऊ दामोचा भाऊ आनंदा, त्याची माझी कुस्ती झालेली होती.
बरं.
मग ती ऐकलं नाही. मग त्या चार महिने तिकडे घेऊन गेले, तर बेली फिरता आला आणि बाबासनी म्हटलं अण्णाला मी सांगितलं, भोसले आमच्या शाळेतनं मी भांडण केलं आहे आणि हांडे पाटील तालमीत आम्ही चार पोरं घेऊन गेलोय आणि अण्णाला लावून दिलं पाहिजे.
नेतोया.
बाबा म्हटले होय. पुन्हा मी मंगळवेढ्यासनं आलो आणि बाबा म्हटलं तुला बेली पलवान बोलवायला ते तू जायला पाहिजे. मी म्हटलं मी कुस्ती करत नाही आता, मी संपलं या, मी करत नाही कुस्ती आता.
हं. बरोबर.
अरे अरे लगीन होत तर मग काय करतोस बाबा? बाबा म्हटले लगीन होत तर काय करणार तू इथे, जा की इथं खाल्लं काय आणि तिथं खाल्लं काय.
हं. हं. हा.
म्हणताना मग मी त्यांच्या आग्रहास्तव गेलो. ते मला सांगलीत कोल्हापूरपेक्षा सांगलीत माणसं म्हणजे तालमीचा मालक अंडे पाटील, त्यांची स्वतःची तालीम याने म्हणजे देत होते कंड, पण त्यांनी मला घरच्यासारखं मुलासारखं त्या मालकाच्या पोरांच्या आईनं मला मा लेकासारखं सांभाळलं.
हं. त्यांनी सांभाळलं. हं.
सकाळी लिटर संध्याकाळी दूध लिटर द्यायची, मोजमाप नाही, पीठ आलं गावाकडून गाय गाव आलं गहू दळून द्यायची. तिची त्यांची बहीण एक होती कोडगुण पाटलाची, वय वीस बावीस वर्षाची ती, अजून लग्न होतं, पण येऊन माझ्या खोलीत बसून मला चपात्या करून देत होती.
हं.
एवढा माझ्यावर विश्वास यांचा होता.
क्या बात है.
एक माझं सर, एक माझं वागणं पूर्वीपासून कोणी काही म्हटलं तर कोणी काय म्हटलं, एक माझं वागणं मला आजपासून जगवतं.
हं. हं. म्हणजे कधी वाईट
वाईट नाही, भावना मनात नाही. ज्या करलीत माझी मालकीन सोडून सगळ्या आया बहिणी माझ्या मी मानतो अजून. समजलं का?
तुमच्याकडून आदर्श घेण्यासारखं आहे बाबा, की तुम्ही आता एवढे पैलवान बघितले सा, बरोबर? हरिश्चंद्र बिराजदार वगैरे हे काय तुमच्या नंतरची बरीच.
ती नंतरच आहे.
शिरपती खानसनाच्या कुस्ती तुम्ही बघितले का हो? शिरपती खानस
कुस्ती ती पैलवान होते आंधळकर, ती एकच जोडीतले, पण त्यांची कुस्ती बघण्याचा योग आला नाही.
हा. नाही.
त्यांच्या लय कुस्त्या झाल्याच नाहीत. त्यांची बेडक्याला एक कुस्ती होती, लिजाम नसलापूर आणि शिरपती खंचनाळे, त्याला माझी होती दोन नंबरला, माझ माझा जोडदार आला नाही आणि शिरपती खंचनाळे हजर झाला नाही.
हम्म. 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 हम्म.
ते लिजाम त्यांच्या कमी जोडीतला, पण ते लिजामला भेट होता.
खंचनाळे.
हा,
बर बर.
नसलापूरचा लिजाम, मग त्याला ती भेट होता.
हा हा.
मग ती कुस्ती अनिर्णित राहिली. माझी गोपीनाथ आवरवाड संघ कुस्ती होती.
मग आता ही मला वाटतं सत्तर वर्षापूर्वीची गोष्ट आहे, बरोबर?
होय,
मग तुमच्या लक्षात कसं काय आहे? तुमचा मेंदू आहे का काय आहे?
<laughs> माझं सगळं लक्षात आहे.
हा,
मी मी गावात बिनलंगोटा घालता फिरतो तेव्हा सुद्धा माझ्या लक्षात आहे.
क्या बात आहे. म्हणजे पंच्याण्णव वर्ष वय आहे, स्मरणशक्ती बघू शकताय, ही पैलवानाची स्मरणशक्ती आहे.
आहे.
आता एवढं पंच्याण्णव वर्ष वय तुम्ही आता कुस्तीसाठी एवढं केलं, मेहनत केली, तुम्हाला मेसेज काय द्यावा वाटतं लोकांना, काय संदेश द्यावा वाटतो नवीन पिढीला, नवीन पोरांना किंवा समाजाला तुम्ही काय सांगू शकता इच्छिता?
होय, चांगलं वागा,
खरं?
चांगलं वागा, माझ्यासारखं नाव कमवा, माझ्यासारखं वागणूक ठेवा, हेच मी मागणी मागतोय परमेश्वरापाशी.
मग तुम्ही हिंद केसरी झाला नाही बाबा, महाराष्ट्र केसरी झाला नाही, तरी सुद्धा तुम्ही म्हणताय असं.
झालो नाही, माझ्या विधिलिखितच नसेल, माझ्या नशिबात नसेल म्हणून मी झालो नाही. माझ्या नशिबात असतं तर काय कुठनं बी आलो असतो.
बरोबर. पण मी ज्या ज्या मुलाखती घेतो ना, तुमचं स्मरण मला असतं की बाबा पैलवान कसा असावा तर अण्णा पाटोळ्यासारखा असावा.
<laughs>
कारण मी जेव्हा देहूत गेलो तुमच्या तानाजी काळुक्यांना भेटायला, त्यावेळी तानाजी काळुक्यांनी तुमची ओळख सांगितली आणि मला सांगितलं की तुकारामांचं जे मंदिर होतं त्या मंदिरापाशी मला अण्णा पाटोळे वगैरे नदीत उड्या मारायची, ते तिथनं पोहत वर जायची नदीतनं त्या, बरोबर आहे का?
हा, होय, तानाजी, होय, घाटावर घाटावर होय, रोज दोन टाइम.
घाटावर त्या पोहायला जायचं होता का तुकारामाच्या घाटावर? दोन टाइम.
हा, सकाळी माती घेतलेली असायची, लढत सकाळी असायची.
हा,
आबाला आबाची कुस्ती होती संभाजी तानाच्या वडिलाची, त्याच्या हा त्याच्या मेहनतीकरता मला तिने दांडगावाने नेलं.
म्हणजे संभाजी काळुके नेलता.
तर मी मोतीबाग सोडून जात नव्हतो, पण इथे लढत लई गर्दी आहे, लढत होत नाही अण्णा.
हा
आणि माझी कुस्ती वाकडच्या बाजीराव मानकर संघ आहे आणि तुम्ही यायला येशील का, तर जाऊ म्हटलं.
हा हा,
मला काय म्हटलं, देवाच्या गावाला जातोय बरं आहे, लढत मला लढत आहे तिथं, हिथं आहे काय आणि तिथं काय, आणि खायला फुकटचं मिळतंय तिथं.
चल चल. बाजीराव मानकर. हा हा, हो,
गेलो, चार महिने राहिलो, संभाबान कुस्ती मारली,
हा,
कुस्ती मारली मला त्याने आहेर बिहेर केला, सगळे केले, तरी ती सोडायला तयार नाही. ते कुस्त्याचं मैदान झाल्यावर बी चार चार महिने तिथंच होतो मी.
बर बर.
तिथं सगळ्यात बाया माणसं सहित माझी ओळख झाली. तिथं एक मुलगी होती वासंती म्हणून, मद्रासी ब्राह्मणाची, तिचा वडील सर्व्हिसला होता देहूला डेपोट.
हम्म, बर. हा, हम्म,
ती इतकी माझी लाडकी झाली, ती काही बारकी नव्हती, नातीत होती, लाडकी झाली.
हा. बर. हा.
येऊन ती तालमीपाशी खोली आमची स्वयंपाकाला असायची, त्या खोलीत येऊन बसणार, पाण्याची कळशी आणून देणार आणि मला हळूच म्हणणार, अण्णा आम्हाला तालमीत येऊ देते का हो बसायला?
हा. हा. हा.
तुझ्या आईला तालमीत बायका येऊ देते त्या का? मी म्हणणार बरं राहू दे म्हणणार.
हा.
कपडे का हो तिनं धुवून दिली नाही, ती कपडे काढून ठेवले घाण झालेले घेणार, नदीवर धुणार आणि आणून वाळू घालून इस्त्री करून आणून ठेवणार.
हं.
ती बामणाची मुलगी.
येऊ
मग ज्या वेळेला मी आता कुस्ती सोडल्यावर ल माझे मुलं बाळ झाल्यावर ती गेली आपल्या गावाला, बाची सर्व्हिस संपल्यावर गेली. पण संभाबाचा मला मी ते आलता फोन आलता, अण्णा तुमची वासंती आता गेली आपल्या गावाला आणि ती आता कधीच भेटणार नाही म्हटल्यावर माझ्या बसलेल्या जाग्याला माझ्या डोळ्यातनं पाण्याचं ठेम त्यावेळेला पडलेलं आहे.
कोण? हा. हा. काय सांगताय?
इतकं माझं भनी भावंडाचं प्रेम माझं. ठीक आहे.
ही माणसं गेल्यामुळे तुम्हाला दुःख वाटतं का हो?
हा,
ही माणसं गेल्यामुळे तुम्हाला दुःख वगैरे होतं का?
अहो दुःख जवळच्या तेव्हा सोडून द्यायचं असते. आता दुःख सांभाळून काय करायचं, माझंच आता दुःख मला सरणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आता माझंच मला.
म्हणजे आता तुम्ही आता एवढं तब्येत एवढी खराब आहे तुमची, दोन वेळा पडलाय म्हणताय, मणक्याचं ऑपरेशन वगैरे काय झालंय काय काय झालंय?
होय होय, बॉल फुटलाय हो.
हा, बॉल फुटलाय मणक्याचा, तरी सुद्धा पहिला फोटो तुमचा एवढा धडधड म्हणजे सात फूट उंचीचा एवढा ताकदीवान, तो बघितला की तुम्हाला असं वाटतं का जरा आता म्हातारपणा थोडस हे झालंय?
होय होय, आता काय वयामानान होतच असते.
हे प्रत्येकाच होणार आहे,
ह्याच्या मागे झालंय, आता ह्याच्या पुढे होणार आहे, मग आम्हीच मध्ये कुठं राहणार आहे.
<laughs> त्यामुळे आनंद घ्यायचा आहे शेवटच्या क्ष- क्षणापर्यंत.
हा आनंद घ्यायचा, अगदी काय काय काळजी नाही. ज्या वेळेला मुलं मोठी झाली पोरं, मला पहिल्या दोन मुली आणि तिच्या पाठीवर दोन मुलं, चार मुलं मला.
बरोबर. हा. बरोबर. हा. हा.
मग माझा योगायोग असा, एवढ्या लांब सासरवाडी, वाटेगाव सासरवाडी आहे माझी, नाही ती बोरगावचा आणि वाटेगाव काशीगावच्या प पश्चिमेला.
म्हणजे बापू बिरोच्या गावची, बोरगावचा आणि वाटेगावकर बापू बिरो ना पुढचं. हा बरोबर.
मग तिथला एक पोरगा बारीक जोडीत, छो छोट्या जोडीत होता, शंकर नांगरे म्हणून, ते आमच्यापाशी कोल्हापूरला होता.
हा हा. हा हा.
मग ते आमच्या स्वभावाला बघून तो कायमच म्हणायचा, अण्णा तुमची सास तुम्हाला सासरवाडी आमच्या गावची करायची.
बर.
आणि त्यानं खरं करून धावलं, खरं करून धावलं.
त्यानं काय झालं? बर बर. शंकर आणि ह्यो ना तुमचा काय शिवाजी लोकरे.
शिव शिवाजी लोकरे ती मेहुणं मेहुणं दोघं बघा.
हम्म. बर.
शिवाजीची भनशंकरला केली, राधाबाई म्हणायची.
असं होय?
<laughs> होय, राधाबाई परवा वारली हो, हिला जाऊन म्हटलंय.
म्हणजे सगळं लक्षात आहे तुमच्या बघा. बरोबर आहे. म्हणजे हे सग
आता आम्हाला होत नाही, नाही तर एकामेकाच्या मातीला आम्ही चुकत नाही. तरी महावीर जातो वाटी वाटीगावला कोण बी
बरोबर आहे. म्हणजे कुणाशी काही संबंध तोडलेले नाहीत अजून संबंध.
नाही नाही, समन सगळंच आहे ते. देऊला आता त्यांचा त्यांचा फोन होतोय.
होय.
चाकणला एक बाजीराव म्हणून दोस्त होता, माळ्याचा पोरगा, ती वारला, दोन वर्ष झाली.
हा. तुम्ही खाशाबा जाधवांना बघितलं का हो?
काशाबाला बघ बने बघायचा योग आला नाही.
नाही नाही आला.
नाही नाही आला.
बरोबर. खाशाबा पण हा,
फक्त मा फक्त मानगाव मास्तर ही आमच्या तालमीतच येत होते, मोठी बागात येत होती.
मानगाव मास्तर.
हां, लढतीला ह्याला येत होते, की बाहेर करत नव्हते पण लढतीला येत होते. बाबू बिरे वस्ताला सुद्धा वाटलं नाही. ज्यावेळेला हाताला माझ्या लागलं त्यावेळेला बाबू बिर्याणी म्हणून धावला तुम्हासारख्यापाशी.
हं.
तुकाराम भातमारे आबाळाला हात लावले आणि करतो, पण आता कसं झालं म्हणजे मा माझ्या हाताला लागलं ते यांना बरं वाटलं.
हे हे चुकी झालं.
बरोबर.
बरोबर बरोबर. हे चुकी झालं, हे चुकीचं झालं.
हां हां, कारण ते तालमेचे वस्ताद होते, बिरे वस्ताद, त्यांनी असं म्हणाय नाही पाहिजे होतं.
हं.
आंधळकर काय ना अण्णा काय एकच मानलं पाय मानाय पाहिजे होतं ते.
बरोबर बरोबर. आता तुमच्या आवडीचा पैलवान कोण होता त्यावेळी? चांगला पैलवान तुम्ही सोडून चांगला खेळणारा.
मी सोडून
हं.
चांगला पलवान नावा ज्याच्या त्याच्या भागात नाव असतं.
हं.
चार्ली दावणगिरी, मोहम्मद बडून चार्ली, जोड केवढी कासना पण लढणारा धाडसी
पुढं. हो हो हो.
आणि त्याच्या मागं सगळा भाग असणारा.
गाव. हा हा
ज्यावेळेला आम्ही हुबळीत एका का कुस्तीसाठी गेलो, मन्ना सुगीची माझी कुस्ती होती हुबळीला, त्यावेळेला अण्णा म्हटले, तुकाराम अण्णा होतेच की संगे भातमारे, अण्णा म्हटले की बाबू म्हणून एक ओळखीचा ठेकेदार होता, तिथं त्यांच्यापाशी आम्ही गेलतो, त्यानंच कुस्ती गाठली.
हा हा. पातमार. हा हा हा. हं, हं.
बाबू सगळा भाग चार्ली चार्ली म्हणतोय की काय भानगड आहे.
हं. हं.
तर त्या बाबू बाबू बाबून सांगितलं, अण्णा नुसता चार्ली म्हणत नाहीत, जात्यावर गा दळण दळताना चार्लीचं नाव घेऊन आमच्या इकडल्या भागातल्या बाया दळण दळत्या त्या चार्ली पळवान, कोंबड्याचं नाव ठेवायचं तर चार्ली ठेवते त्या म्हणला.
हं. दळण जायचं. अरे बापरे. <laughs> एवढं म्हणजे मोठा पैलवान
एवढा चार्लीचं नाव, जोड केवढी बी असते पण नाव अखंड कर्नाटक.
नाव होतं. मग त्यामुळे तुम्हाला ते आवडीचा पैलवान होता, मग तुम्ही बघितलेला.
होय, हा
मला सांगा, शंकर आष्टीकर वगैरे यांच्या तुम्ही कुस्त्या बघितल्या का?
बघितलं पण ती लहान जोडीत.
तुमच्यापेक्षा लहान?
होय, होता ते ह्यात शिवपूर तालमीत.
तुमच्या अजून आठवणीचा शंकर आष्टीकर शाहूपुरीचा?
होय,
मग तुमच्याकडे जोड लहान.
लहान जो ते आमच्यापेक्षा मोठी, कमीत कमी आंधळकरांची जोड.
मोहम्मद हनीफ जोड कशी हो?
मोहम्मद हनीफ, क्या बात, क्या बात आहे.
हा.
रसूल हनीफ बरोबर तुमच्या कुस्त्या झाल्या का हो?
नाही नाही, ती ती लहान आम्हाला, आम्ही मोहम्मदच्या आणि रसूलच्या मधलं.
असं व्हय, म्हणजे आंधळेकराच्या जरा खाली आणि रसूल हनीफच्या वरती.
हा हा. वर रसूलची आणि शंकर पुजारीची कुस्ती झाली ती सांगलीला.
बर, मग
शंकर पुजारीला रसूलनं मारलं.
मारलं होतं, तुम्ही बघितलेलं?
हा हा, त्या कुस्तीला आम्ही होतो, कोल्हापुरातनं चालतो आम्ही, पण त्या कुस्तीला आम्ही होतो.
बरोबर. हं.
पुन्हा ते रसूल बी कुठे गेला नव, पण ते कुस्ती बी कुठे उजेडत आली नाही त्याची.
हा ना, आहे की अजून? हा हा,
आणि शंकर पुजारी आपलं पुकारतोय म्हणून आपलं माहीत आहे, पण अजून चांगला आहे.
होय, चांगलं आहे, चांगलं नाही.
हा,
जरा तब्येत उ- उ- हे झाली, बायपास सर्जरी झाल्या, हृदय हृदय सर्जरी केल्या.
होय. जायला एकदा कवट्याला आला होता, गाठ पडली होती त्यावर नाही.
नाही, बर.
कवट्याला मैदान होतं, पुकाराय बोलवलं.
तुम्ही दादू चौगुले वगैरे याला बघितलेलं का हो?
दादू चौगुले आमच्या मागटले जो नाही नाही, ती आमच्या मागटली.
खेळत्याला खेळत्याला बघितलेला नाही भेटलं?
मी कुस्ती सोडल्यावर ती पैलवान दादू चौगुले, युवराज पाटील, ती मी कुस्ती सोडल्यावरच पैलवान आहेत.
हा, बरोबर बरोबर. परत तुम्ही मला सांगा, तुमच्या बरोबर आमच्या गावचा शिवराम चोपडे पण होता ना तुमच्या बरोबर?
शिवराम एक मला आठवण होत, मी आठवण करतोय.
दूध द्याला, दूध द्याला शिवा चोपडा,
दूध दूध हा शिवा होता की, हा शिवा चोपडे लय लय पैलवान नव्हता, ते आपला गवळी म्हणूनच मोठी बागत यायचा.
शिवा चोपडा पैलवान होता चांगला म्हणतात. हा
हो, कुस्ती लय नाही, दूध घाला यायचा.
हा, दूध घ्यायला. हा हा,
आमच्या खोलीत एक चार पाच जणांनी ते दूध एक घागरभर दूध घालवत होता रोज सकाळी.
बर.
एक
मग तुम्ही कुस्ती पण खेळत होता म्हणतात मोतीबागात तो कधी कधी,
आलं मग जरा उघड करायची पोरं चलमाडायची, पण ते पैलवान नव्हता.
म्हणजे असं एवढं मोठा नव्हता.
हा, आपलं नाद होता त्याला.
बरोबर.
जुन्यापैकी जरा ओळखतो आम्ही, कोणाला ओळखत होतो. ह्यो बागडी, सखाराम बागडी आणि गणपालावार, ती काक्याची काका मोर,
सखाराम बागडे. हा हा हा, सखाराम बागडे गणपालावर काक्याचा, बरोबर.
काका काका मोर, काका मोर
माहिती माहिती, हो बरोबर, काका मोरे, बरोबर आहे. ती हा, मागल्या बशी सखाराम बागडे आणि
मांगल्यापाशी आहे बघा. हा, सखाराम बागडी गणपालावार ती जोड यायची हो कोल्हापूरला अण्णांच्या इथे.
आणि गणपालावर. हा हा हा.
आम्ही अण्णा इथे बसायला गेलो मग ती कावतरी कावतरी यायची.
पैलवान फार मोठे आहेत. अशा महान पैलवानाजवळ आलो. मला एवढंच नवीन पिढीला सांगायचं की ही माणसं याच पिढीत आणि ही आत्ताच भेटणार तुम्हाला. अजून वीस वर्षानं ही माणसं कोट्यावधी रुपये देऊन सुद्धा भेटणार नाहीत अशी माणसं आहेत ही. मला बाबाराजांचा एक व्हिडिओ आला आणि तो बघितल्यानंतर मला असं वाटलं की या माणसाला भेटायला पाहिजे, कारण ही माणसं ऊर्जा आहे, नवीन पिढीला ऊर्जा आहे. तर अशा महान माणसाला मी भेटलो आणि नवीन पिढीला काहीतरी नवीन संदेश दिला, त्याबद्दल मी ह्यांचा आभार मानतो. नमस्कार हो, राम राम.
राम राम राम.